व्हॉट्सॲपच्या ऑटो डाउनलोड सेटिंगमुळे एका व्यापाऱ्यानं सुमारे पावणे पाच लाख रुपये गमावलेत, कारण त्यांना मिळालेली एक कस्टमर सपोर्टची एपीके फाईल. ही फाईल त्यांच्या फोनमध्ये आपोआप डाउनलोड झाली आणि त्यामुळं सायबर चोरट्यांना त्यांच्या फोनचा ताबा मिळाला. ही घटना व्हॉट्सॲपची ऑटो डाउनलोड सेटिंग धोकादायक ठरले अशा आशयानं अनेक प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. निलेश हेमराज सराफ वय एकोणपन्नास वर्ष यांच्या व्हॉट्सॲपवर एका अनोळखी नंबरवरून कस्टमर सपोर्ट नावाची एपीके फाईल आली. त्यांच्या व्हॉट्सअपची सेटिंग ही ऑटो डाउनलोडवर असल्यानं ती फाईल आपोआप डाउनलोड झाली. फाईल डाउनलोड होताच अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या फोनचा ताबा घेतला आणि त्यांच्या बँक खात्यातून चार लाख चौसष्ट हजार चारशे एकोणचाळीस रुपये गायब झाले. ही घटना व्हॉट्सॲपच्या ऑटो डाउनलोड सेटिंगमुळे होणाऱ्या सायबर हल्ल्याचा धोका दर्शवते आणि वापरकर्त्यांना अज्ञात फाईल डाउनलोड करण्यापासून सावध राहण्याचा संदेश देते.